नमस्कार मंडळी, आकाश भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत वेळणेश्वर येथे. वेळणेश्वर हे गाव साधारणतः गुहागरपासून वीस किलोमीटर अंतरावरती आहे. निसर्गाने समृद्ध असलेले हे गाव प्रसिद्ध आहे बीचसाठी. वेळणेश्वरला लाभलेला सागरी किनारा, त्याचबरोबर या किनाऱ्याच्या बाजूला असलेले श्री दैवत वेळणेश्वरांचं मंदिर. येथील स्थानिक कथेनुसार श्री वेळणेश्वर म्हणजे श्री स्वयंभू शंकर भगवान हे येथील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या स्वप्नात गेले आणि त्यांनी आपली दिशा दाखवून दिली. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी ग्रामस्थ जेव्हा त्या जागेवरती पोचले तेव्हा तिथे त्यांना एक पाषाणरूपी असं लिंग सापडलं आणि तेव्हा त्या म्हणजे त्या दिवसापासूनच वेळणेश्वराची स्थापना झाली असं मानलं जातं. हे देवस्थान अतिशय जागृत असं देवस्थान आहे. महाशिवरात्रीला येथे मोठ्या प्रमाणात भक्तगण येतात. त्याचबरोबर इथे श्रावण महिन्यामध्ये महारुद्राभिषेकसुद्धा साजरा केला जातो आणि त्याच्यानंतर होळीमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये इथे होळी पार पाडली जाते. मंदिराभोवती दाट नारळ व सुपारीच्या बागा आहेत, ज्यामुळे वातावरण अत्यंत शांत आणि प्रसन्न वाटते. मंदिराजवळ अनेक उपमंदिरे आहेत. इथे आलं की भक्तांना एक वेगळीच ऊर्जा जाणवते. मंदिरापासून काहीच अंतरावर वेळणेश्वर समुद्र किनारा आहे. हा किनारा स्वच्छ, शांत आणि कमी गर्दीचा असल्यामुळे पर्यटक व भाविकांना तो विशेष आवडतो. समुद्रांच्या लाटांचा आवाज आणि मंदिराचं दर्शन एकत्र अनुभव म्हणजे एक खरंच आध्यात्मिक आनंद आहे. वेळणेश्वर गावाचे प्रमुख मानकरी हे घाग कुटुंब आहे. यांना येथील प्रत्येक पूजा अर्चेच्या वेळी घाग कुटुंबाला प्राधान्य देऊन त्यांच्या हस्ते पूजा अर्चा केली जाते आणि त्याच्यानंतर इतर कार्यक्रमाला सुरुवात होते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे दरवर्षी महारुद्राभिषेक साजरा केला जातो आणि माझंसुद्धा त्याच निमित्ताने इथे येणं झालेलं आहे. आता जी ही गर्दी तुम्ही बघताय ही या सोहळ्यासाठीच उपस्थिती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये तुम्हाला सोहळ्यामध्येच प्रवेश दिला जातो, त्याच्याशिवाय तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही. मंडळी, जर तुम्ही इथे यायचं नियोजन करत असाल तर इथे राहण्याखाण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. इथे एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे, त्याचप्रमाणे स्थानिक लोकसुद्धा इथे राहण्याची व्यवस्था करतात. तसंच घाग प्रतिष्ठान यांचं एक बहुमंजिली इमारत आहे. मंडळी, आता जी तुम्ही दृश्य पाहत आहात ही मंदिराच्या आतील गाभाऱ्यातील दृश्य आहे. इथे बाहेर मंत्रपठण चालू आहे आणि आतमध्ये महारुद्राभिषेक चालू आहे.
मंदिराच्या आवारात एक पुरातन विहीरसुद्धा आहे. तुम्ही मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी इथे हातपाय धुवून तुम्ही मंदिरात प्रवेश करू शकता. त्याचबरोबर एक सुंदर असं गणेशाचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर या गावचे ग्रामदेवता श्री कालभैरव यांचंसुद्धा बाजूलाच मंदिर आहे. आता ही गाभाऱ्यात पाषाणरूपी जी मूर्ती दिसत आहे ती श्रीदेव कालभैरव, श्रीदेव गावराखा, श्री गावदेवी झोलाई, श्री गावदेवी सालबाई आणि त्याचबरोबर श्रीदेवी भूताई यांची या प्रामुख्याने रूपी आहेत.
ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ हूं जूं सः। ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। नमः शिवाय। नमः शिवाय। नमः शिवाय। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता।
तर मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.
मृत्योर्मुक्षीयमामृता। ॐ सः भुवः।